नमस्कार मित्रांनो, गेल्या एक दोन महिन्यापासून या बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेणारा असा नंदी म्हणजे लखन. मित्रांनो, लखनची गाडी तर सुसाटच आहे, सगळीकडे गुलालात राहतो, एक नंबरच करतो जास्त करून असा हा मित्रांनो लखन. मित्रांनो, आता हिंदकेसरी कोरेगावचं मैदान आहे. या हिंदकेसरी कोरेगाव मैदानात आपला लखन 100% येणार आहे. मग लखनचा पैरा कोणासोबत आहे हे पूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडाप्रेमी विचारत आहेत. चला तर हीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, लखनचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, वार रविवार दिनांक 12 मे रोजी पारंपरिक हिंदकेसरीचं पहिलं मानाचं महाराष्ट्रातील हे हिंदकेसरीचं मैदान कोरेगाव येथे होत आहे. मित्रांनो, या हिंदकेसरी कोरेगाव मैदानात आपला पहिल्यांदाच लखन पळायला येणार आहे. मग कोणासोबत पैरा आहे हेच आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, लखनचा पैरा आहे, माझ्या माहितीनुसार लखन देवाच ही जोडी पुन्हा एकदा कोरेगाव मैदानात पलताना दिसणार आहे. जर देवाभाई पैरा नसला तर ओगलेवाडीचा तेजा पण असू शकतो. मित्रांनो, लखनचा पैरा देवाभाई किंवा तेजा, पण जास्त करून माझ्या माहितीनुसार देवा आणि लखन हीच जोडी कोरेगाव मैदानात 100% पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.